नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी manoj jarange patil यांची भेट घेतलेली आहे. मध्यरात्री अंतरवाली सराटी येथे जाऊन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी manoj jarange patil यांची भेट घेतलेली आहे. धनंजय मुंडे आणि manoj jarange patil यांच्यात प्रदीर्घ चर्चा झालेली असून दोघांमध्ये सुमारे साधारणतः एक तासभर चर्चा झालेली आहे. मनोज जरांगेकडून कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे कौतुकही झालेले आहे. 8 सप्टेंबर रोजी कृषी मंत्री आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये भेट झालेली आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टीची सरसकट मदत करण्यावर चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.